नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच हे Shital Lade या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपल्या यूट्यूबचं नाव कसं चेंज करायचं. काही वेळा असं होतं की आपल्याला आपलं जो आपण यूट्यूबमध्ये नाव ठेवलेलं आहे, समजा आता माझं नाव आहे यूट्यूबचं हे Shital Lade, मला जर हे चेंज करायचं असेल तर मी कसं चेंज करू, मला काय करावं लागेल ते चेंज करण्यासाठी, आणि यूट्यूबचं नाव आपण किती दिवसामध्ये चेंज करू शकतो, हे काही यूट्यूबचे जे नियम आहेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. तर चला मी तुम्हाला दाखवते की आपल्या यूट्यूबचा फोटो जरी तुम्हाला चेंज करायचा असेल तर आपण कसा फोटो चेंज करायचा आणि आपल्या यूट्यूबचं नाव कसं चेंज करायचं.
तर सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलचं यूट्यूब ओपन करायचं.
चला
यूट्यूब ओपन केल्यानंतर तुम्हाला या सगळ्यात साईडला दिसत असेल आपला फोटो किंवा आयकॉन, यूवरती क्लिक करा आणि you click केल्यानंतर त्या ठिकाणी व्ह्यू चॅनल येईल. व्ह्यू चॅनलला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी एक पेन्सिलचा आयकॉन दिसेल, बघा हा दिसतोय. त्याला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला एक परत पेन्सिल दिसेल, जिथे की तुम्हाला तुमचं नाम, हँडल, युजर I D वगैरे सगळं दिसत आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं नाव बदलू शकता.
मोबाईलच्या
पेन्सिलवर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव, जे काही नाव टाकायचे ते टाकू शकता. मी पहिलं तुम्हाला डिलीट करून दाखवत आहे आणि हे दुसरं टाकून दाखवत आहे, H E Y S H I T A L L A D E. Already माझं हेच नाव आहे आणि मी हेच नाव दाखवते टाकून. आणि या ठिकाणी फक्त सेव्हवर क्लिक करायचं, तुमचं नाव सेव्ह झालं. आणि फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की नाव तुम्ही एकदा चेंज केलं की परत चौदा दिवसांनीच नाव चेंज करू शकता, परत नाही. आणि जर तुम्हाला तुमचा फोटो वगैरे डी पी काही चेंज करायचा असेल फोनचा, तेही करू शकता तुम्ही. इथं दाखवलं आहे, तुम्ही गॅलरीत करा किंवा तुम्हाला तुमचा लगेच फोटो काढून ठेवायचा असेल तर ते पण ठेवू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. आणि चौदा दिवसानंतरच तुम्ही फोटो दुसरा चेंज करू शकता. आपल्या मोबाईलचं नाव एकदम सेव्ह झालेलं आहे. तुम्ही कितीही वेळा करा, फक्त चौदा दिवसाच्या नंतर करू शकता.
आता आपण पाहिलं की यूट्यूबचं नाव कसं चेंज करायचं आणि फोटो कसे चेंज करायचे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे.